चला मंडळी, आज करूया हिरवे मूग आणि अख्खी ज्वारी वापरून एकदम कुरकुरीत डोसे आणि मऊ लुसलुशीत ओनियन उत्तप्पा. डोसे करण्यासाठी इथं मी एका मोठ्या भांड्यात 1 कप ज्वारी, 1 कप हिरवे मूग, 1 टीस्पून मेथी दाणे आणि अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे. हे सगळं धान्य 3 ते 4 वेळा हलक्या हाताने चोळून धुवून घ्यायचं आहे. धान्य मोजण्यासाठी मी मेजरिंग कप्सचा वापर केलेला आहे, पण तुम्ही घरातली कुठलीही वाटी, भांडं किंवा पेला घेतलात तरीही चालेल, पण सगळं धान्य एकाच भांड्याने मोजून घ्या. धान्य स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यात भरपूर पाणी भरून 8 तास भिजत घालायचं आहे. 8 तासांनंतर झाकण उघडल्यावर तुमच्या लक्षात येईल धान्य किती छान फुलून आलेलं आहे. यातलं सगळं पाणी निथळून काढा आणि थोडं थोडं धान्य मिक्सरच्या भांड्यात घेऊन लागेल तसं फ्रेश पाणी घालून गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्या. इतर धान्यांच्या तुलनेत ज्वारी वाटण्यासाठी थोडी जड पडते, म्हणूनच मिक्सरमध्ये खूप जास्त धान्य एकदम घालू नका, नाहीतर मिक्सर बिघडण्याची शक्यता असते. याचं मऊ लुसलुशीत क्रीमी टेक्स्चर पहा. बोटांमध्ये रगडलं तर बोटांना धान्याचे खरखरीत कण लागत नाहीत, इतकं हे मऊसूत आहे. वाटलेलं बॅटर एका मोठ्या पसरट भांड्यात काढून घेऊया. माझं सगळं धान्य 3 बॅचमध्ये वाटून झालेलं आहे आणि आता हे सगळं बॅटर 2 मिनिटं एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे बॅटर हलकं होतं, त्यात हवा भरली जाते, त्यामुळे फर्मेंटेशन पण छान होतं, उत्तप्पे मऊ लुसलुशीत होतात, डोसे जाळीदार होतात. आता हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी 7 ते 8 तास किंवा रात्रभर ठेवायचं आहे. मी हे बॅटर रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं आणि आता सकाळी उठल्यावर पाहिलं तर इतकं छान फुगून आलेलं आहे. हे पहा, मस्त जाळीदार आणि हलकं पीठ झालेलं आहे. यातली जाळी न मोडता अगदी अलवारपणे पीठ एकजीव करून घेऊया. फर्मेंटेशन नंतर पीठ थोडंसं घट्ट झालंय असं वाटलं तर त्यात जरा पाणी घालून ते पळीवाढ सरसरीत करून घ्या. आता या पिठात घालूया चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून हळद आणि पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेऊया. हळदीमुळे डोशांना रंग अतिशय सुरेख येतो. आपलं बॅटर तयार आहे आणि याची कन्सिस्टन्सी पहा. चला आता लगेचच डोसे घालून घेऊया. इथं मी कास्ट आयर्नचा तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याला ब्रशने अगदी थोडंसं तूप लावलेलं आहे. गॅसची आच मंद करून तव्याच्या मध्यभागी डावभर डोशाचं बॅटर घालून ते डावेच्या मागच्या भागाने झरझर सगळीकडे पसरून घ्यायचं आहे.
जेवढा dosa पातळ हवा तेवढं पातळ बॅटर पसरून घ्या. 1 ते 1.5 मिनिटात वरच्या बाजूने सगळं पीठ सुकेल आणि हे असं दिसेल. पीठ सुकल्यानंतर वरून ब्रशने थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे. मी इथे तूप लावलेलं आहे. गॅसची आच अजूनही मंदच आहे. तूप लावून झाल्यानंतर गॅसची आच मोठी करा. आच वाढवल्यानंतर हळूहळू हे असं ब्राऊन दिसायला लागेल. वरून सगळ्या बाजूने असं छान ब्राऊन दिसायला लागलं की गॅसची आच पुन्हा एकदा मंद करून dosa उलथण्याने सगळ्या बाजूंनी सोडवून घ्यायचा आहे आणि मस्त कुरकुरीत dosa सर्व्ह करायला तयार आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा dosa ही तयार केलेला आहे आणि आपल्या यूट्यूबच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे हा किती कुरकुरीत आहे हे मी तुम्हाला वाजवून दाखवते. आवाज ऐका बरं का. गरमागरम dosa तुमच्या आवडत्या चटणी, भाजी किंवा सांबार सोबत सर्व्ह करा. याच पिठाचा उत्तप्पा सुद्धा करता येईल.
तव्याला थोडंसं तूप लावून मधोमध डावभर बॅटर घालून ते जरा जाडसरच पसरायचं. पीठ वरून थोडंसं ओलसर असतानाच मी त्यावर मिरची पावडर, तीळ, कांदा आणि कोथिंबीर घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या, पनीर किंवा चीज सुद्धा घालू शकता.
वरून थोडंसं तेल किंवा तूप सोडून उत्तप्पा दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे.
चविष्ट आणि पौष्टिक असे हे डोसे, उत्तप्पे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा पोटभरीचं जेवण म्हणून सुद्धा करू शकता. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.